मिरज पोलिसांची धडाकेबाज कारवाई, इचलकरंजीतील तिघांना अटक, कोयते, सुरा, चाकू असा धारदार शस्त्रसाठा जप्त. मिरज शहर पोलिसांनी इचलकरंजीहून आलेल्या संशयित तिघांना अटक करत त्यांच्या ताब्यातून दोन कोयते, एक सुरा व दोन चाकू असा धारदार शस्त्रसाठा जप्त केला आहे. कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे, वयवर्ष वीस, राहणार इचलकरंजी, निखिल नितीन कांबळे, वयवर्ष एकोणीस, राहणार इचलकरंजी आणि अभिषेक अमर कांबळे, वयवर्ष वीस, राहणार इचलकरंजी अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. मिरज शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक कविता बारवकर यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगले तसेच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्या पथकाने नियमित गस्तीत शास्त्री चौक परिसरात संशयित हालचाल करणारे तिघेजण मोपेडसह उभे असल्याचे निदर्शनास आले. ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्या अंगझडतीत एक सुरा, दोन कोयते आणि दोन चाकू मिळून आल्याने पोलिसांनी त्यांना तत्काळ अटक केली. या तिघांविरुद्ध मिरज शहर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार अधिनियमाखाली गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगले, एपीआय अण्णासाहेब गादेकर, पोलीस फौजदार निलेश कदम, धुमाळ झाकीर हुसेन काझी, शक्ती पोकळेकर, गजानन बिरादार, सचिन सनदी, नितीन मोरे, तेजस लोंढे, राजेश गवळी, सचिन ऐवळे व स्वप्नील नायकोडे यांच्या पथकाने केली.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, मिरज शहर पोलीस ठाणे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर व माननीय अप्पर पोलीस अधीक्षका बारोकर मॅडम यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीचा समूळ नाश करण्याबाबत ठोस पावले उचलण्याकरिता सर्व पोलीस दलास सूचना दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनील गिल्डा सर व व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याअंतर्गत सतत कारवाई करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने काल दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले, संपूर्ण डी बी स्टाफ तसेच इतर अधिकारी व अंमलदार यांच्यासह पोलीस ठाणे हद्दीत पायी गस्त चालू असताना शास्त्री चौक या ठिकाणी आलो असता तिथे तीन संशयित इसम पोलीस पथकास मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एकूण तीन कोयते, एक सुरा, एक चाकू अशी पाच धारदार हत्यारे मिळून आली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार पंचवीस महाराष्ट्र प भारतीय हत्यार कायदा व सदोतीस एक तीन एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींची नावे कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे, राहणार इचलकरंजी, निखिल नितीन कांबळे वय एकोणीस वर्ष, राहणार इचलकरंजी आणि अभिषेक अमर कांबळे वय वीस वर्ष, राहणार इचलकरंजी अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून पाच हत्यारे व एक मोटरसायकल असा पन्नास हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यापुढेही अशाच कारवाया गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी चालू राहतील.